नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. Baramati आणि बारामती परिसरातील क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी हे एक विश्वासाचं ठिकाण म्हणून या अकॅडमीकडे पाहिलं जातं. या अकॅडमीमध्ये नीट, जेई आणि सी ई टीचं प्रिपरेशन करून घेतलं जातं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण बारावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स अकॅडमीतर्फे चालू केला जाणार आहे. तर आपल्या अकॅडमीतर्फे यावर्षी जे विद्यार्थी आता बारावीची परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक मार्चपासून ते परीक्षा संपेपर्यंत, काही मुलांना दीड महिना मिळतो, काही मुलांना दोन महिने मिळतात, अशा विद्यार्थ्यांसाठी NEET crash course, J E E crash course आणि C E T crash course असे आपण सगळे कोर्सेस राबवतो. सी ई टीसाठी मात्र नवीन बॅचेस तिथं घेतल्या जातात. तर यावर्षीचा क्रॅश कोर्स हा आपण एक मार्च हा डिक्लेअर केलेला आहे. जनरली विद्यार्थ्यांनी, बारावीच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे की आपला ज्यांचा पी सी एम आहे, मॅथचा पेपर संपला की परीक्षा संपल्यासारखी असते. पी सी बीवाल्या विद्यार्थ्यांनी बायोचा पेपर संपला की परीक्षा संपल्यासारखी असते. मग आपला पी सी एमवाल्या विद्यार्थ्यांनी मॅथचा पेपर संपला, पी सी बीवाल्यांनी बायोचा पेपर संपला की जनरली तिथून पुढे एक दोन दोन तीन दिवस सुट्टी घेऊन एक मार्चपासून मात्र क्रॅश कोर्सला सगळ्या विद्यार्थ्यांनी जॉईन व्हायचं आहे. जुन्या विद्यार्थ्यांसाठी पण हा व्हिडिओ आहे, कारण जुन्या विद्यार्थ्यांचा आपण व्यवस्थितपणे दोन महिन्याचा प्रोग्राम क्रॅश कोर्स राबवणार आहोत. ते विद्यार्थी, जुने विद्यार्थी आपण सेपरेट ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये नवीन विद्यार्थी मिक्स केले जाणार नाहीत. जे नवीन विद्यार्थी येणार आहेत त्यांच्यासाठी सेपरेट सी ई टीची बॅच असणार आहे, परंतु जे नीट जेईसाठी येणार आहेत त्यांना मात्र आमच्या जुन्या बॅचमध्ये आपण बसवणार आहोत. तर यावर्षीचा हा कोर्स हा एक मार्चपासून नीट असेल तर नीटची परीक्षा संपेपर्यंत, जेई असेल तर जेईची परीक्षा संपेपर्यंत, सी ई टी असेल तर सी ई टीची परीक्षा संपेपर्यंत हा चालू राहणार आहे. तर या परीक्षेचं अतिशय व्यवस्थितपणे नियोजन आपल्या अकॅडमीतर्फे केलं जातं. आज जवळजवळ बारा वर्ष आपण ह्या क्रॅश कोर्सचं नियोजन करतोय आणि बरेचसे परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनीला याचा लाभ होताना आम्ही पाहतोय. तर याही वर्षी बारावीची परीक्षा झाल्याबरोबर एक मार्चला क्रॅश कोर्सला बारामती आणि बारामती परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी जॉईन व्हायचे आणि आजच आपण आपला प्रवेश नोंद करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला आपल्या अकॅडमीला एक लिमिटेड सीट्स घेतले जातात. क्रॅश कोर्ससाठी आपण खूप मोठी जाहिरातबाजी किंवा खूप विद्यार्थ्यांना फोन वगैरे करत नाहीत. तर आपल्याकडे सी ई टीची एक बॅच राहते, नीट जेईची आणि जे नीट आणि जेईची एक एक बॅच राहते. तर त्यानुसार सध्या बारावीची परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा झाल्याबरोबर एक मार्चला क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीचा क्रॅश कोर्स जॉईन करावा असे मी आवाहन करतो. धन्यवाद.